आत्मनिर्भर भारतमुळे आज संरक्षण क्षेत्रात स्वदेशी उद्योगांना मोठ्या संधी आहेत. संरक्षण खात्याकडून 98% स्वदेशी वस्तू खरेदी करण्यात येणार आहेत. त्यामुळं स्वदेशी उद्योजकांनी संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन DRDOचे निवृत्त संचालक डॉक्टर काशीनाथ देवधर यांनी केलं. Kolhapur आतील इन्स्टिट्यूट ऑफ फौंड्रीमनच्या नूतन कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये ते बोलत होते.
इन्स्टिट्यूट ऑफ फाउंड्रीमनच्या नूतन कार्यकारिणीची बैठक नुकतीच Kolhapur आत झाली. अध्यक्षपदी विनय खोबरे यांची तर उपाध्यक्षपदी राहुल पाटील यांची निवड झाली. इन्स्टिट्यूट ऑफ फाउंड्रीमनचे मावळते अध्यक्ष महेश दाते यांनी कामाचा आढावा घेतला. फाउंड्री उद्योगाचं भविष्य आणि आव्हानं या विषयावर विनय खोबरे यांनी मार्गदर्शन केलं. DRDOचे निवृत्त संचालक गन एक्सपर्ट डॉक्टर काशीनाथ देवधर यांनी संरक्षण क्षेत्रात भारताची प्रगती आणि संरक्षण तंत्रज्ञानातील प्रगती या विषयावर मार्गदर्शन केलं. भारत हा शक्तिशाली देश बनतोय. जिथं जिथं युद्ध सुरू आहे तिथं तिथं भारतामध्ये निर्माण झालेल्या गन वापरल्या जातात असं डॉक्टर देवधर यांनी नमूद केलं. आजचं क्षेत्र हे क्षेपणास्त्राचं आहे. क्षेपणास्त्र नसेल तर युद्ध जिंकू शकत नाही असं त्यांनी नमूद केलं. आत्मनिर्भर भारतमुळं आज संरक्षण क्षेत्रात स्वदेशी उद्योगांना खूप संधी आहेत. संरक्षण खात्याकडून 98% स्वदेशी उद्योगाकडून वस्तू खरेदी करण्यात येणार आहेत. त्याचा लाभ स्थानिक उद्योजकांनी घ्यावा असं आवाहन डॉक्टर देवधर यांनी केलं. यावेळी सचिव मिलिंद बिराजदार, अभिषेक सोनी यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.